इकडून ये.
तुम्ही नेमकं काय आलं? थांबा, थांबा, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन ए, थांब, थांबू ना, थांबू, थांबू, थांबू.
माझ्याकडे आता
ए,
एक मिनिट.
अमोलचा अमोलचा बाईक करतोय.
माझ्याकडे आता
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांबा, थांबा, थांबा.
बाला बाला डोकं मागं.
थांबा. खाली घ्या रे.
चंद्रकांत दादाच्या विरोधातली बंडखोरी तुम्हाला नडली का?
मी भाजप.
एका एकाने विचारा, एका एकाने विचारा.
एक बोललं, विचारलं ना आता.
अमोल, भाजपने तिकीट नाकारलंय, तुम्ही राष्ट्रवादीकडे आलाय, काय झालं?
विचारलंय, विचारून झालं.
हॅलो, अमोल बालवडकर बोलतोय,
मला विधानसभेला मी भारतीय जनता
Amol Balwadkar बोलतोय.
अरे झालं ना.
पक्षाकडनं इच्छुक होतो. मी उमेदवारी मागितली होती, मला उमेदवारी दिली नाही. मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शब्दावरती मी थांबलो. चंद्रकांत दादांचा प्रचार करा, एक लाख मताधिक्याने दादांना निवडून दिलं. तेव्हा चंद्रकांत दादा माझ्या घरी आले, सर्व विषय संपला. तुला महापालिकेमध्ये चांगली संधी देऊ, तुला चांगलं फ्युचर असं मला सांगितलं. आणि त्या आशेवरती एक कार्यकर्ता त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रामाणिक काम माझ्या सर्व जनतेने पाहिलेलं आहे. आणि आज माझ्यासोबत हा दगा फटका पक्षाने केलेला आहे. आता याबाबत खऱ्या अर्थाने गेले दोन दिवस अतिशय तणावातून मी गेलेलो आहे. माझे सर्व कार्यकर्ते, माझ्यावरती प्रेम करणारे माझे सर्व कुटुंबीय, आणि जर अशी पद्धत जर कुठलाही पक्ष अवलंबत असेल तर निश्चितपणे माननीय देवेंद्रजींचे शब्द आहेत की बाबा तुम्हाला राजकारणात जिवंत होण्यासाठी काहीतरी निर्णय घ्यावा लागतो. तर त्यासाठी मी माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हम्म हम्म हम्म
चंद्रकांत पाटलांना विधानसभेच्या वेळेस लढणं कुठेतरी आता समोर आलंय का, त्यामुळे उमेदवारी
कशामुळे नाकारली,
तुमचं तिकीट नेमकं
नाकारली आहे का असं वाटतं का?
कशामुळे उमेदवारी नाकारली?
कोणी कापलं?
चंद्रकांत दादांना नडणं, त्याच्यामुळं माझी उमेदवारी नाकारली, याच्यामुळे मी तुम्हाला हा शब्द देतो की याच्यातून नुकसान माझं नाही होणार आहे, भारतीय जनता पक्षाचं होणार आहे.
मग या सगळ्याला या सगळ्याला कारणीभूत चंद्रकांत पाटील आहेत का?
तुम्ही वरिष्ठांकडे.
तुमचं तिकीट कापण्यात चंद्रकांत पाटील.
चंद्रकांत दादा पाटील ज्येष्ठ नेते आहेत, ते आमचे नेते होते, अजूनही आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस आमचे नेते होते, आहेत. पण एक कार्यकर्ता जर असा जर त्यांनी वाऱ्यावर सोडून दिला, कुठल्याही सन्मानाने वागणूक न देता, आणि अशी परिस्थिती मला सांगायचं दोन दिवस अगोदर, महिनाभर अगोदर सांगायचं, काय जर तुम्हाला द्यायचंच नव्हतं तर सन्मान एवढं तर मी दहा वर्ष
तुम्ही फडणवीस साहेबांशी श- त्यांनी तुम्हाला शब्द दिला होता,
चर्चा केली का तुम्ही?
पण आता दोन दिवस त्यांनी
संपर्क साधला का? आता शब्द मोडला गेला ना एका
मी त्यां
तुम्ही काय बोललात का त्यांच्याशी?
अर्थाने.
काही बोलणं झालं?
शब्द मी त्यांच्याशीच वाट आत्ता दहा मिनिटापूर्वी दादांशी माझं बोलणं आले.
बरं, काय काय?
दादांनी माननीय फडणवीस साहेबांना फोन केला, म्हणले की त्यांनी निर्णय घेतला, तुला तिकीट देता येत नाही.
अच्छा.
मला फक्त आतमध्ये जाऊन येऊ द्या, मला बोलायचंय, मी बोलतो तुमच्याशी.